अ, मित्रांनो, सध्या कापूस पिकाची जी परिस्थिती आहे, जर आपण कापूस पीक बघितलं तर बऱ्याच ठिकाणी जे आहे ते फुलपात्यांवरती आपल्याला कापूस पीक दिसत आहे आणि अ, काही प्रमाणात जे आहे ते बोंडांना खालून खालच्या बाजूने जर आपण बघितलं तर बोंड जे आहे ते परिपक्वतेकडे सुद्धा वळलेली आहे. आणि अशा वेळेस काय होतं की आपल्याला आपल्या झाडाला जे आहे ते अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात लागतं, पोषणद्रव्य मोठ्या प्रमाणात लागतं. कारण काय आहे की झाडाला आपल्याला माहीत आहे की हे जे बोंड आहे हे बोंड झाडाची आता मुलं आहेत, बाळं आहेत. त्यामुळे काय आहे की हे झाडाला सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्या बाळांची ग्रोथ व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांना पूर्ण पोषणद्रव्य मिळालं पाहिजे. आता काय होतं की यावेळी बऱ्याच वेळा आता पाऊस कमी होणार आहे, त्यामुळे खालून जे उच अन्नद्रव्याची उचल आहे ते मोठ्या प्रमाणात होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला वरून काही गोष्टीचं अन्नद्रव्य किंवा पोषणद्रव्य देणे झाडाला गरजेचे आहे, जेणेकरून झाडाला जे अन्नद्रव्य मिळायला पाहिजे, जे बोंडाला पोचण्यासाठी जे अन्नद्रव्य झाड देणार आहे त्याची पूर्तता जी आहे ती पुरेपूर झाली पाहिजे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक व्यवस्थित चांगली अशी फवारणी करायची आहे, जे जेणेकरून या प- फुलपात्यांचं रूपांतर आहे ते बोंडामध्ये लवकरात होईल आणि जे बोंड लागलेली आहे त्यांना सुद्धा आकार देण्यासाठी, चांगले मोठे करण्यासाठी, बोंडाचं वजन वाढवण्यासाठी हे मदत करणार आहे. आपण बऱ्याच वेळा बघतो की काही बोंड जे आहे ते आपल्याला अशी नरम नरम झालेली दिसतात. याचं कारण काय होतं की याला पूर्णपणे पोषणद्रव्य मिळत नाही आणि याच्यामध्ये सरकी कमी असते. म्हणून जर आपण चांगले पोषणद्रव्य दिले तर आपल्याला बोंडाचं वजन वाढेल आणि बोंडाचं वजन वाढलं तर याच्यामधली जे काही सरकी आहे त्याला देखील आपल्याला वजन वाढण्यासाठी ते मदत होतं आणि त्याची क्वालिटी देखील चांगली होते. तर मग अशा ठिकाणी कोणती फवारणी आपल्याला घ्यायला पाहिजे? तर आता जर माझ्या शेतात तुम्ही बघू शकता, ही जी कपाशी आहे ते साधारणतः पाच पाच सहा सहा फूटवर गेलेली आहे आणि याला बोंडाची एक सिरीज लागलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने बोंडाची सेटिंग झालेली आहे. खालपासून आम्हाला या ठिकाणी सिरीज पद्धतीने हे बघा, खालपासून आम्हाला बोंड दिसत आहे, फुलपात्या दिसत आहे आणि कंटिन्यू वर वर फुलपात्या लागतच आहे. कारण आम्ही या ठिकाणी एक चांगली अशी फवारणी घेतली. तर मित्रांनो, मी काय केलं की आनंद ॲग्रो केअर कंपनीचं साईज फास्ट नावाचं एक औषध बोलावलं आणि या औषधामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं आपल्याला बॉक्स मिळतो. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं हे साईज फास्ट नावाचं औषध आहे आणि याची फवारणी मी आता करून घेतलेली आहे. आणि याच्यामुळे मला फायदे काय झाले तर आता या ठिकाणी बोंड वाढण्यासाठी मदत झाली, त्याचा आकार वाढत आहे आणि फुलपात्याची गड देखील कमी झाली आणि फुलपात्या आणखी जे वर आहे शेंड्यावर पासून आपल्याला फुलपात्या लागताना मला दिसत आहे. याचं जे प्रमाण आहे ते एक मिली प्रति लिटर घेतलं आणि चांगल्या पद्धतीची फवारणी कापूस पिकावरती करून घेतली आहे. तर मित्रांनो, यामध्ये असे घटक दिलेले आहे जे कापूस पिकातील बोंडाच्या परिपक्वतेसाठी महत्त्वाची आहे, फुलपात्या वाढवण्यासाठी महत्त्वाची आहे, झाडाला जे आहे ते पूर्णपणे पोषण द्रव्य याच्यामधून मिळालं. त्यामुळे या त्यामुळे काय झालं की माझ्या झाडाची चांगली वाढ झाली, त्याचबरोबर फुलपात्यांची संख्या वाढली आणि बोंडाची साईज देखील वाढण्यासाठी हे मदत केली. तर आता तर यामध्ये काय काय घटक आहे तर यामध्ये आहे एल सिस्टीन कंपाऊंड, त्याचबरोबर आपल्याकडे या त्याचबरोबर यामध्ये आहे इसेन्शियल अमिनो ॲसिड दहा पर्सेंट, कार्बोक्झिलिक ॲसिड तीन पर्सेंट, प्रिझर्वेटिव्ह आहे एक पर्सेंट आणि ॲक्वासोल्वंट शहात्तर टक्के आहे, जेणेकरून आपल्याला कापूस पिकाची बोंडाची साईज वाढवण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं प्रोडक्ट आता ठरत आहे. बाजारामध्ये बरेचसे प्रोडक्ट आहे, आपण बाकी खतांचा देखील वापर करतो, पण त्यासोबत आपल्याला साईज फास्टचा वापर जर केला तर तुम्हाला शंभर टक्के कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीची बोंड, चांगल्या पद्धतीची बोंडाची क्वालिटी, फुलपात्या वाढवण्यासाठी देखील हे प्रोडक्ट मदत करत असतं. याचं जे प्रमाण फक्त एक मिली प्रति लिटर घ्यायचं आहे आणि आपल्या कापूस पिकामध्ये संपूर्ण अशी फवारणी करून घ्यायची आहे. आता हे मागवायचं कुठून? जर मला खाली स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवरती फोन करायचा, तर हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन घर बसल्या मिळून जाईल. अशा पद्धतीनं जर तुम्ही मागवलं आणि याची फवारणी केली तर तुम्ही साधारणतः आता शेवटच्या ज्या दोन फवारण्या आहे, पाचवी आणि सहावी, त्या दोन्ही फवारणीमध्ये या प्रोडक्टचा वापर करू शकता, कारण हे साईज वाढवण्याचंच काम करते, त्याबरोबर फुलपात्याची वाढवते आणि आपल्या झाडांची क्वालिटी देखील टिकून ठेवते. म्हणून साईज पाचचा वापर आपल्याला शेवटच्या ज्या दोन फवारण्या कापूस पिकाच्या राहिलेल्या आहे त्यामध्ये करायचं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.